एक होती म्हातारी. ती जात होती लेकीकडे. जंगलात तिला भेटला एक लांडगा. तो म्हणाला,
म्हातारे, म्हातारे, भूक लागली मला, मी खातो आता तुला.
म्हातारी खूप ढीठ होती. ती म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन येईन, मग मला खा. लांडगा म्हणाला,
खरंच ग खरं, पण लवकर ये हं, मी वाट पाहीन.
म्हातारी पुढे निघाली. मग तिला भेटला एक वाघ. तो म्हणाला,
म्हातारे, म्हातारे, खातो आता तुला.
म्हातारी म्हणाली, वाघोबा, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन येईन, मग मला खा. वाघ म्हणाला,
बरं बरं, पण लवकर परत ये हो.
म्हातारी लेकीकडे गेली. थोडे दिवस राहिली. तूप रोटी खाऊन जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी घरी जाते ग. लेक म्हणाली, आई, आणखी चार दिवस राहा ना. म्हातारी म्हणाली, नको ग बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी समजली. ती म्हणाली, आई, हा घे जादूचा मोठा भोपळा, त्यात बसून जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळा टुणुक टुणुक.
चल रे भोपळ्या टुणुक टुणुक.
भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला वाघ. तो म्हणाला,
भोपळ्या भोपळ्या म्हातारीला पाहिलेस का रे?
भोपळ्यातून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. भोपळा जोरात पळत सुटला. वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला. वाटेत भेटला लांडगा. त्याने भोपळ्याला अडवले, म्हातारीला बाहेर काढले. मग म्हणाला,
म्हातारे, मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार.
एवढ्यात वाघही तिथे आला. तो म्हणाला, मीच खाणार म्हातारीला.
मीच खाणार.
लांडगा म्हणाला, मी खाणार. वाघ म्हणाला, मी खाणार. दोघांचे भांडण जुंपले. ते पाहून म्हातारी गुपचूप भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. वाघ आणि लांडगा भांडत बसले. म्हातारीचा जीव वाचला.